या बातमीपत्राचे प्रायोजक Rajmudra lifestyles, kidswear, menswear, womenswear, sarees, VIP road, Sangameshwar college समोर, Solapur. Maharashtra त मुख्यमंत्री हा शिवसेनेचाच असेल आणि देशाचा पंतप्रधान कोण होणार हे देखील शिवसेनाच ठरवेल. देशात आगामी निवडणुकीत शिवसेना महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल असं शिवसेना प्रवक्ते Sanjayravut म्हणाले. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री Mamtabanrji यांनी अखेर आपलं धरणं आंदोलन मागे घेतलं आहे. हे धरणं आंदोलन राज्यघटना आणि लोकशाहीचा विजय आहे, त्यामुळे आपण धरणे आंदोलन थांबवत असल्याची घोषणा Mamtabanrji यांनी केली. इंदापूर तालुक्यातील रुई इथं विमान कोसळून झालेल्या अपघातात विमानाचा प्रशिक्षणार्थी पायलट जखमी झाला आहे. इंदापूर येथील बाबीर विद्यालयाजवळ दुपारी 12 ते 12:15 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. सिद्धार्थ टायटस असं जखमी पायलटचं नाव आहे. पद्मशाली शिक्षण संस्था संचालित कुचन प्रशालेच्या अमृत महोत्सवी वर्षाची सांगता येत्या 8 फेब्रुवारी रोजी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्या उपस्थितीत होणार असून यावेळी पालकमंत्री विजयकुमार देशमुख उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष दशरथ गोप यांनी दिली. कामगार पुत्राची संघर्ष गाथा. एका मिल कामगाराचा मुलगा सोलापुरातील बडा उद्योगपती होतो. त्यांच्या संघर्षाची कहाणी खरोखरच प्रेरणादायी अशीच आहे. ती व्यक्ती म्हणजे कुमार शंकर करजगी. कामगार पुत्र ते उद्योगपती अशी ओळख निर्माण केलेल्या आणि स्वतःच संघर्षगाथा बनलेल्या कुमारदादांना 70व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवा कलंत्रे व सागरमते मित्र परिवार. जय Maharashtra ग्लास. घर व ऑफिसची दारे खिडक्या सजवणे, building showroom glass, aluminium windows glass etching, stain glass, cladding composite panel, toughen glass supply व फिटिंग, रिलिंग ग्लास व बेंड ग्लास. जय Maharashtra ग्लास आणि प्रतीक्षा ॲल्युमिनियम अँड ग्लास. 3 व 4 सुधीर अपार्टमेंट, गरुड बंगल्या शेजारी, Solapur. Proprietor Prakash Jadhav. Mobile 9922004231.
2014च्या लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदी यांच्या प्रचार यंत्रणेचं यशस्वी सारथ्य करणारे, बिहार विधानसभा निवडणुकीत नितीश लालू यांच्या आघाडीच्या विजयात सिंहाचा वाटा उचलणारे प्रख्यात निवडणूक व्यवस्थापन तज्ज्ञ व संयुक्त जनता दलाचे उपाध्यक्ष प्रशांत किशोर यांनी आज थेट SHivsena खासदारांच्या बैठकीला हजेरी लावली. भाभीजी घर पर है या मालिकेमुळे घराघरात पोहोचलेली अभिनेत्री शिल्पा शिंदे आता राजकारणाच्या रिंगणात उतरली आहे. मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम यांच्या उपस्थितीत शिल्पानं मंगळवारी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. केंद्र सरकारनं जाहीर केलेल्या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेसाठी Solapur जिल्ह्यात जवळपास 5.25 लाख शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. Maharashtra विधिमंडळाचे सन 2019चे पहिले अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या 25 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. आज विधानसभा व विधान परिषदेची कामकाज सल्लागार समितीची बैठक पार पडली. यात विधिमंडळाच्या कामकाजाची चर्चा करण्यात आली. प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.